रालोआ सरकारची 11 वर्ष गरीब कल्याणाला समर्पित. लोकांना गरिबीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासह सक्षमीकरण आणि समावेशनासाठी अभूतपूर्व पावलं उचलल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत विशेष वृक्षारोपण मोहिमेचा प्रारंभ. दिल्लीत 200 इलेक्ट्रिक बसेसना दाखवला हिरवा झेंडा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण. समृद्धी महामार्ग राज्याच्या आर्थिक समृद्धीचा कॉरिडॉर, महामार्ग वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरणपूरक बनवला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं लोकार्पण प्रसंगी प्रतिपादन. 2026 ते 28 या कालावधीसाठी भारताची संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेवर निवड. भारतावर विश्वास दाखवल्याबद्दल जयशंकर यांनी सदस्य राष्ट्रांचे मानले आभार. रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यात चर्चा. मात्र रशिया युक्रेनमध्ये तातडीनं शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता धूसर असल्याची पुतीन यांची स्पष्टोक्ती. राष्ट्रीय आणि सार्वजनिक सुरक्षेच्या धोक्यांचा हवाला देत 12 देशांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवासबंदी करण्याच्या आदेशावर डोनाल्ड ट्रम्प यांनी केली स्वाक्षरी. अयोध्येत श्री राम जन्मभूमी मंदिरातील श्रीराम दरबारात भगवान श्रीराम यांची राम राजा या स्वरूपामध्ये विधिवत प्राणप्रतिष्ठा. मंदिर परिसरात 21 देवी देवतांच्या मूर्ती स्थापित. छत्तीसगडच्या विजापूर इथं सुरक्षा दलांच्या नक्षलविरोधी अभियानात नक्षलवाद्यांचा कमांडर सुधाकर ठार. चकमक अद्यापही सुरूच. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविच, जॅनिक सिनर, गोगो कॉफ, लुईस बॉयसन यांचा उपांत्य फेरीमध्ये प्रवेश.